नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता मृगबार आणि आंबेबाराचे जे नियोजन चाललं आहे आपलं, मृगबार असणाऱ्यांना नियोजन चालू आहे साईजचं वगैरे, तो उन्हाचा चट्टा, वायबार, तोटी, खताचं नियोजन. आंबेबारवाल्यांना तानाचं नियोजन चालू आहे, ताण कसा द्यायचा, कसा बसायला पाहिजे, हे सगळी माहिती तुम्हाला मागच्या 8 ते 10 दिवसापासून मिळत आहे. पण आता जे बाग फेल गेले होते किंवा ज्यांचे नवीन तयार झाले, 3 वर्षाचे, 4 वर्षाचे झाले, त्यांनी पुढे काय करायचं आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यांना पुढे याचा स्टोरेज, नवतीमध्ये मॅच्युरिटी ही कशी आणायची, ते हे आता पुढच्या डिसेंबरपासूनच आपल्याला करावं लागणार आहे. कारण डिसेंबरमध्ये आता हे जे पानगळ होतं आहे, हे पानगळ होत राहणार, त्याच्यात आंबेबार निघू नये ही काळजी घ्यायची ज्यांना मृगबार धरायचं त्यांनी. आणि पुढच्या मृगासाठी याला बेसल डोस आता पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरच्या 15पर्यंत टाकून घेणं गरजेचं आहे. बेसल डोस मी आधी सांगितलेला आहे किंवा मला तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि ते तयारी करता करता आपल्याला पुढं चालायचं आहे. अशा प्रकारचं याच्यावर पण लक्ष द्या, कारण याला पुढच्या वर्षी बार घेण्यासाठी जूनला आत्ताच लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि जर आता आपण याला नुकसान होऊ दिलं पानाचं, तर पुढच्या वर्षी आपल्याला बार फुटायला त्रास होऊ शकतो.